अडचण नाही, कारण आज भारतात 10 दिवसाला पेमेंट देणारा त्यांच्या भावाचा, थोरल्या भावाचा बबनदादा शिंदेचा कारखाना आहे.
वसाडगावची पाटीलकी काय कामाची असं जर एक म्हणणं आहे तर तसं काम झालंय. आदिनाथ तर बंद आहे, निवडणूक लागली.
बंद अवस्थेतला जर कारखाना चालू असेल तर त्याला काय अनुभव लागेल का नाही लागेल?
तुम्ही जरी प्रश्न किती जरी माणसांना जरी विचारलं तर सगळ्यांनाच वाटणार आहे कारखाना चालावा, कारखाना चालावा.
तसं सक्षम म्हणण्यापेक्षा आहे कारखानदारी केली, मामाचं कार्य बी आहे.
त्याच्याकडे काय आहे विकायला? तुम्ही कधी गुरळच काढलं नाही तर त्यांनी विकला, चालवला.
शासन दरबारी वजन असल्याशिवाय किंवा शासनाची मदत झाल्याशिवाय कारखाना चालू शकणार नाही. आधी
स्थिती वातावरण बी चांगलं आहे त्यांच्या दृष्टीने आता सध्या.
कोणाच्या स्वप्नावर किंवा कोणाच्या मनसुब्यावर हे चालणार आहे का?
दोन आमदारांचं आजी माजी पॅनल झालं तीच बरं झालं.
समजा एखाद्याने पाठीत आंबे आणले, त्यांनी विकायचं का नाही त्यांनी ठरवायचेत ना. चालवायचा तर अनुभव आहे ना, आंबे पिकवायचे वगैरे.
राजकारणामुळेच आदिनाथचं वाटोळं झालं. संजय मामा शिंदे मला वाटतंय आदिनाथ सक्षमपणे चालवू शकतील.
म्हणून असं वाटतं की संजय मामाचा पॅनल घ्यायला पाहिजे.
वैयक्तिक व्यवसायातनं त्याने काय करायचं ते त्याने ठरवलं. त्याच्यासाठी काय आर्थिक तरतूद हे उभा करण्याची गमत फक्त संजय मामा.
सक्षम संजय मामा शिंदे चालवतील.
जयवंतराव जगताप हा चेअरमन कारखान्यावर पाहिजे.
कोणत्या कारण कारखान्याचा अनुभव आहेत ना आम्हाला वगैरे.
लोक तर म्हणजे त्यांनी कारखाना विकून टाकला.
आता त्यांचा वैयक्तिक प्रश्न झाला, तो विकला काय झाला.
आता आपल्याला बायकोच्या हातात कारभार आहे, त्याच्यामुळे सगळं तिच्याच नाव.
नमस्कार, जनलोक भूमी न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो नमस्कार. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, 17 तारखेला मतदान आहे. बरेच दिवस झालं कारखाना बंद अवस्थेत आहे आणि अशा अवस्थेत असताना कारखान्याची निवडणूक लागली. एका बाजूला बघितलं तर विद्यमान विरुद्ध माजी अशी ही लढत आहे. एका बाजूला बघितलं तर विद्यमान आमदार नारायणराव पाटील आहे, दुसऱ्या बाजूला संजय मामा शिंदे हे माजी आमदार आहेत. आणि अशी परिस्थिती असताना निवडणूक लागली. शेतकरी सभासद नेमकं काय म्हणतात त्यांच्याकडे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं आता त्यांचे म्हणणं काय आहे ते. नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
अर्जुना बातकिक.
सध्या बघितलं तर निवडणूक लागली आदिनाथची. गेली बरेच वर्ष झालं कारखाना बंद आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि निवडणूक लागली, काय तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
आता काय प्रतिक्रिया द्यायची? आदिनाथ तर बंद आहे, वसाडगावची पाटीलकी काय कामाची असं जर एक म्हणणं आहे तर तसं काम झालंय. आदिनाथ तर बंद आहे, निवडणूक लागली. आदिनाथमध्ये पहिल्यापासूनच कायम राजकारण झालं जास्त, विकास कामापेक्षा किंवा कारखाना कसा चालेल त्याच्यापेक्षा राजकारण जास्त झालेलं आहे. त्यामुळे आदिनाथची अशी अवस्था झाली.
विद्यमान आमदार विरुद्ध माजी आमदार अशा दोन आमदारांचे पॅनल आहेत, बरोबर? काय परिस्थिती काय राहील वाटते?
दोन आमदारांचं आजी माजी पॅनल झालं तीच बरं झालं, कारण आदिनाथला शापच आहे की संचालक मंडळ प्रत्येक पंचवार्षिकला फटाफट होतीच. मग युत्यानं आघाड्या झाल्या असत्या तर लोकांचं म्हणजे मतदान करावं का नाही असंही परिस्थिती झाली असती. त्यापेक्षा आता एकमुखी दोघांचं बी पॅनल पडल्यात, ही एका दृष्टीने समोरासमोर लढत आहे. आणि तिसरे झोळसरांचा एक पॅनल आहे, पण तो काय लढतीमध्ये नाही असं मला तर वाटतंय. कारखाना
कारखाना कोण सक्षम चालवेन आता बरं?
आता दोन्ही तिन्ही पॅनलचा जर विचार केला तर संजय मामा शिंदे मला वाटतंय आदिनाथ सक्षमपणे चालवू शकतील. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की शासन दरबारी वजन असल्याशिवाय किंवा शासनाची मदत झाल्याशिवाय कारखाना चालवू शकणार नाही आदिनाथ. तर त्यांच्याबरोबर आता सध्या तुम्ही पॅनलमध्ये बघत असाल भाजपचे गणेश चिवटे, पुन्हा शिंदे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेश चिवटे आणि हेही बरोबर आहेत. आणि स्वतः मामा हे आता सध्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादांच्या जवळचे आहेत, त्यामुळं तिकडून काय मदत त्यांना शासनामार्फत झाली तरच आदिनाथ चालू होईल.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बाबासाहेब देशमुख.
देशमुख, इथलेच आहे?
इथलेच वांगी.
आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणूक लागली, बरोबर?
बरोबर आहे.
प्रचार सुरू आहे.
चालतं.
सभासद शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला सभासद शेतकरी म्हणून असं वाटतं की संजय मामाचा पॅनल यायला पाहिजे.
काय बरं?
कारण का कारखान्यात जरा अनुभव आहे चालवायचे वगैरे, आणि तालुक्यात भरपूर कामं केलेत त्यांनी आतापर्यंत.
मग तुमचे विद्यमान आमदारांनी सुद्धा पॅनल टाकलाय, जे नारायण पाटील आहेत, मग त्यांनी सुद्धा पॅनल टाकलाय.
हां,
माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी पॅनल टाकलाय.
होय.
मग कारखाना ते चालवतील कशावरून असं वाटतं?
कोणत्या कारण कारखान्याचा अनुभव आहेत ना आम्हाला वगैरे पहिले.
लोक तर म्हणजे त्यांनी कारखाना विकून टाकला.
आता त्यांचा वैयक्तिक प्रश्न झाला, तो विकला काय झाला. समजा एखाद्याने पाठीत आंबे आणले, त्यांनी विकायचं का नाही त्यांनी ठरवायचेत ना. हा, पण कमीत कमी विकायचा तर म्हणजे चालवायचा तर अनुभव आहे ना, आंबे पिकवायचे वगैरे तरी. हा, पुढे भविष्यात तो चालू शकतील.
चालू कारखाना बरेच वर्ष
आणि कसं आहे, त्यातून जरा उमेदवार बी चांगले आहेत, नवीन आहेत सगळे, पण सध्याच्या काळाला तर मामा चालू करतील असं वाटतंय.
आदिनाथची निवडणूक लागली, सध्या प्रचारात चालू आहे सगळीकडे. तुम्ही सभासद शेतकरी आहेत, काय परिस्थिती काय कारखान्याची?
कारखाना तर बंद अवस्थेत आहे. कारखान्याच्या परिस्थितीला कुणाला सांगायची गरज आहे? कारखाना तर बंदच आहे.
निवडणूक लागली आता, दोन्हीकडून प्रचार चालू आहे.
निवडणूक लागली,
नारायण पाटील आहे तुमचे विद्यमान आमदार, माजी आमदार संजय मामा शिंदे आहे.
तर संजय मामाला अनुभव आहे, कारखाना चालवायचा आहे.
कशात ते तर म्हणतात कारखाना चालवायचा अनुभव आणि त्यांनी कारखानाच विकला.
त्यांच्या म्हणण्याला काय करायचं आहे?
कारखानाच विकला म्हणतात
विरोधक कुणाचा विकला?
त्यांचा संजय मामाने.
ते त्यांचा होता स्वतःचा, ते वैयक्तिक व्यवसाय आहे त्या माणसाचा. तो वैयक्तिक व्यवसायातनं त्याने काय करायचं ते त्याने ठरवलं. पण समाजाला जर समजा त्यांना सांगून मी चालवतो असं जर ग्वाही देत असेल तर त्याला अनुभव आहे ना त्या माणसाला. म्हणजे ह्यांच्या सांगण्याला किंवा त्यांनी विकला, तुमच्याकडे काय आहे विकायला?
तुम्ही कधी गुऱ्हाळच काढलं नाही तर त्यांनी विकला, चालवला, हे ह्या गोष्टी त्यांच्याकडनं यायलाच नाही पाहिजे.
पण तुमचे विद्यमान आमदार आहेत ते सध्या आता.
आहेत की मग आमदार असले म्हणून काय अनुभव नाही.
अनुभवच नाही. मग त्यांच्या वडिलांनी कारखाना उभा केला असं त्यांचं म्हणणं आहे. आमच्या वडिलांनी कारखाना उभा केला.
एकटे वडीलच नव्हते ना, त्याच्याबरोबर अनेक अनेक जणांचं योगदान आहे.
आमचं स्वप्न पूर्ण करायचे म्हणतात आता.
म्हणजे तुमचं स्वप्न त्यांचं असेल, पण असं जर समजा समाजात कारखाना चालू करायचा असेल, या बंद अवस्थेतला 5-7 वर्ष झालं बंद आहे, बंद अवस्थेतला जर कारखाना चालू असेल तर त्याला काय अनुभव लागेल का नाही लागेल?
बरोबर.
कोणाच्या स्वप्नावर किंवा कोणाच्या मनसुब्यावर हे चालणार आहे का कारखाना?
नाही नाही, बरोबर.
चालेल का? त्याच्यासाठी अनुभव किंवा अनेक काय स्वतःची पत किंवा साखर कारखानदारी जी लागतं त्या सगळ्या खाचाखोचा माहीत असून त्याला त्याच्यासाठी काय आर्थिक तरतूद हे उभा करण्याची धमक फक्त संजय मामा.
तुमचं नाव?
भारत साळुंके.
साळुंके, इथलेच आहेत तुम्ही?
बेवरवाडी.
बरोबर. सध्या निवडणूक लागली, बरोबर. तुम्ही सभासद असता ना शेतकरी?
हो, सभासद आहे.
किती ऊस आहे बरं तुमचा?
माझा 6-7 एकर ऊस आहे.
7 एकर बराच आहे. मग आदिनाथ तुमचा कारखाना बंद पडलाय आणि अशा अवस्थेत आता निवडणूक लागली, 2 पॅनल पडल्यात, काय परिस्थिती काय राहील असं वाटतं?
बरोबर आहे. आता या ठिकाणी आमची नरोवा कुंजरोवा अशी भूमिका आहे. आज बागलगट या निवडणुकीपासून अलिप्त आहे, त्यामुळे मी या कारखान्याच्या सध्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी नाही.
नमस्कार. नाव काय तुमचं?
नमस्कार. महादेव नलवडे.
इथलेच आहेत तुम्ही?
हां, बिटरगाव.
आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली, प्रचार सुरू आहे. काय शेतकरी सभासद म्हणून काय वाटतं तुम्हाला?
आदिनाथ हा कारखाना चाललाच पाहिजे. आता सगळ्यांनी तर सांगितलंच, शेतकऱ्यांचं आर्थिक नाडे असलेलं ही संस्था आहे.
बरोबर.
यातून जीवनवाहिनीच आहे प्रत्येकाची आणि ही चालणं गरजेचं आहे.
नाही, जीवनवाहिनीच आहे इथल्या सगळ्या.
हे प्रत्येकाचीच इच्छा आहे. तुम्ही जरी प्रश्न किती जरी माणसांना जरी विचारलं तर सगळ्यांनाच वाटणार आहे कारखाना चालावा, कारखाना चालावा. ही सगळ्यांच्याच भावना ते राहणारच आहे.
काय दोन्ही पॅनल दोन्ही पूर्व आहेत, प्रचार सुरू आहे, काय सक्षम कोण चालवेल कारखाना?
सक्षम संजय मामा शिंदे चालवतील.
नारायण पाटील तुमचे विद्यमान आमदार आहेत.
नाही, विद्यमान आमदार बी ह्याच्या अगोदर बी बरेच झाले गेले, पण संजय मामा एक व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार, संस्थेचा विचार वेगळा करते ते संजय मामा. कारण एक त्यांच्या घराणेशाहीतच म्हणजे म्हणलं तरी काय अडचण नाही, कारण आज भारतात 10 दिवसाला पेमेंट देणारा त्यांच्या भावाचा, थोरल्या भावाचा बबनदादा शिंदेचा कारखाना आहे. आणि त्याचं रेकॉर्ड, तो बी राजकीयच माणूस आहे ना, आमदार 30 वर्ष राहिलेला आहे.
बरोबर.
आणि मग तो तिथं का राजकारणाचा भाग येत नाही त्या संस्थेवर? शी बी विचार करतात ना आता लोक. लोक शून्य झालेत. आता कसं झालं, आदिनाथ हा जुना कारखाना असल्यामुळं आमचे आजोबा, वडील ही सभासद म्हणजे जुने लोक आहेत आणि ते जुन्या मुडीच्या व्यवसायातनं जरा थोडं गेलं, ते ढकलत ढकलत गेली 25-30 वर्षे. पण आता नवीन तरुण तडफदार पोर आहेत. आज व्यवसायाचा प्रत्येक पोरगा, प्रत्येक शेतकऱ्याचा पोरगा काय ना काय क्वालिफाय झालेला आहे. कोणी ग्रॅज्युएशन केलंय, कोणी BSc agri केलंय, काय झालंय, छोटा मोठा व्यवसाय तयार करतोय. आणि त्या पोरांचा व्यवसाय चाला नाही तर का चाला नाही तर जवळची 12 किलोमीटरवरची संस्था बंद आहे. जर हीच आर्थिक नाडी, जर आर्थिक वाहिनी व्यवस्थित जर चालली तर सगळ्यांचा व्यवसाय चालतात. नुसतं शेतकरी शेतकरी शेतकरी, अहो शेतकरी तर आहेच, शेतकरी तर जगाचा पोशिंदा आहे, राजा आहे शेतकरी. पण ही व्यवसायधारक शेतकऱ्याचीच मुलं आहेत ना.
बरोबर.
संस्थेवर कामं कोण करतं? शेतकऱ्याचीच पोरं आहेत ना.
बरोबर.
ही सगळ्यांचा विचार करता कारखाना राजकारण हा विषय बगलेला ठेवून संस्था एक तो विचार संस्थेचा करून आपली जीवनाची आर्थिक नाडी हा विचार करून सभासद विचार करतील आणि योग्य माणसाच्या हातात कारखाना देतील.
सध्या आदिनाथची निवडणूक लागली, बरोबर?
हां हां.
दोन पॅनल पडल्यात, तिसरा पॅनल पडला झोळ सरांचा पडला.
होय.
नारायणा पाटील विद्यमान आमदार आहेत, माजी आमदार संजय मामा शिंदे आहेत. काय परिस्थिती काय राहील कारखान्याची आता?
काय आता लय प्रचाराला फिरते, त्यांना अनुभव, पण आता मी काय घरी बसून काय सांगू शकतो तरी काय होईल.
हा, पण सक्षम माणूस कोण वाटतो तुम्हाला की जो खरं कारखाना चालवेल म्हणून?
तसं सक्षम म्हणण्यापेक्षा पहिले आहे कारखानदारी केली, मामाचं कार्य बी आहे तसं.
चांगल्या ताकदीने कारखाना चालला पाहिजे, शेतकऱ्यांचे ऊस गेले पाहिजे तिथे.
चालतील मामा, चालतील.
चालेल. निवडणूक लागली, प्रचार सुरू आहे सगळीकडे, सभासद शेतकरी, काय प्रतिक्रिया काय आहे? कारखान्याची निवडणूक लागली.
कारखाना ही अडचणीत आहे सध्या.
बरोबर.
तर ह्यांनी काय करायचं होतं, कारखाना बिनविरोध करायला पाहिलं होता. आणि ही कारखाना दोन्ही बी आमदाराकडून, माझ्या बी माझ्या बी, जयवंतराव जगताप हा चेअरमन कारखान्यावर पाहिजे होता. आणि बिनविरोध त्याला चेअरमन यांनी दोन्ही दोघाला बी आमदार केलेला माणूस आहे, ती दोघांनी बी त्याला कारखाना चालवा द्यायला पाहिजे होता.